श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दिवाळीतील धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्या वस्तूंची खरेदी करू नये, तसेच या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी केल्या पाहिजेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की दिवाळीतील धनत्रयोदशी हा दिवस खरेदीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे आपण या दिवशी अनेक गोष्टी खरेदी करतो, अनेक वस्तू खरेदी करत असतो, पण कळत न कळत आपण अशाही काही वस्तू खरेदी करत असतो की ज्या आपण या दिवशी खरेदी नाही केल्या पाहिजेत, कारण त्याचा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावरती वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे अशा 4-5 वस्तू आहेत की ज्या आपण धनत्रयोदशीच्या दिवशी चुकूनही खरेदी करायच्या नाहीत. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच धनत्रयोदशी. धनत्रयोदशीला बोलीभाषेत धनतेरस असं देखील म्हटलं जातं. तर या धनतेरसच्या दिवशी आरोग्याची देवता धन्वंतरी, धन व संपत्तीचे स्वामी कुबेर, तसेच ऐश्वर्य आणि सुखसमृद्धीची देवता माता लक्ष्मी यांचे पूजन या दिवशी केले जाते. तर आपल्या हिंदू धर्मातील प्रमुख सणापैकी एक सण म्हणजे दिवाळी. या दिवाळीच्या दिवसांमध्ये आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपाय करत असतो. दिवाळीच्या दिवसांमध्ये आपल्या घरातील वातावरण मंगलमय असावं, माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्या कुटुंबावर नेहमी असावी असं आपल्या सर्वांनाच नेहमी वाटतं. त्याचप्रमाणे धनत्रयोदशीचा दिवस खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. तर या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू आपल्याला जास्त शुभ फळ देतात, त्याचे आपल्याला अनेक पटीने लाभ होतात. पण या दिवशी आपण खरेदी करण्याच्या मूडमध्ये अशाही काही गोष्टी घेतो की अशाही काही वस्तू घेतो की ज्या अशुभ मानल्या जातात. जेव्हा समुद्रमंथन झाले तेव्हा अमृताचा कलश घेऊन धन्वंतरी देव प्रकट झाले होते. त्यामुळे या दिवशी शुद्ध धातूची भांडी खरेदी करणे अतिशय शुभ मानलं जातं. जास्त करून या दिवशी सोन्या चांदीचे दागिने तसेच नाणी खरेदी केली जातात. पण या दिवशी जसं सोनं नाणं खरेदी करणं चांगलं मानलं जातं, तसंच काही गोष्टी काही वस्तू विकत घेणं वर्ज्य मानलं जातं. पण ज्यांना या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर ते लोक या दिवशी भांडी खरेदी करतात. पण लक्षात ठेवा, या दिवशी तुम्हाला जर भांडी खरेदी करायची असतील तर ती मात्र शुद्ध धातूचीच, जसे की तांबे, पितळ अशा धातूंचीच भांडी या दिवशी खरेदी करावी. कारण या दिवशी तांबे, पितळ, चांदी यासारख्या शुद्ध धातूपासून बनवलेली भांडी खरेदी करणे शुभ मानलं जातं. परंतु स्टीलची भांडी किंवा प्लास्टिकच्या वस्तू या दिवशी खरेदी करणं अत्यंत अशुभ मानलं जातं. जर तुम्ही या दिवशी स्टील किंवा प्लास्टिकच्या वस्तू खरेदी केल्या तर आपल्या आयुष्यात काही संकटे येतात अशी मान्यता आहे.
तर बघा, दिवाळी हा सण अतिशय मोठा आहे, त्यामुळे आपण खरेदी करण्यासाठी इकडे तिकडे फिरत असतो, पण आपण कळत न कळत प्लास्टिकच्या सुद्धा काही वस्तू शोभेसाठी घेत असतो किंवा आपल्याला कोणतीही वस्तू लागायची असेल तर ती आपण या दिवशी कळत न कळत खरेदी करून जातो. पण लक्षात ठेवा, या दिवशी चुकून सुद्धा तुम्ही प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या वस्तू खरेदी करायच्या नाहीत. जरी तुम्हाला या दोन्हीपैकी कोणत्या वस्तू गरजेच्या वाटत असतील तर त्या तुम्ही दिवाळी होण्यापूर्वी खरेदी करू शकता आणि धनत्रयोदशी झाल्यानंतर मग त्या वस्तू वापरायला काढू शकता. मात्र या दिवशी कोणताही विचार न करता तुम्ही शुद्ध धातू म्हणजेच तांबे, पितळ, चांदी यासारखी भांडी खरेदी करू शकता. पण ते घरी आणताना लक्षात ठेवा, त्यात तांदूळ किंवा पाणी भरून आणावे, कारण या दिवशी घरात रिकामी भांडी आणणे सुद्धा अशुभ समजलं जातं. त्यामुळे आपण यामध्ये तांदूळ किंवा पाणी भरून आणू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी आपण ॲल्युमिनियम आणि लोखंडाची भांडीसुद्धा खरेदी करायची नसतात. लोखंडाचा संबंध शनिदेवाशी आहे. लोखंडावर शनिदेवाचा प्रभाव असतो, त्यामुळे धनत्रयोदशीला लोखंडाची कोणतीही वस्तू खरेदी करू नका. जर लोखंडी वस्तू खरेदी केली तर आपले आर्थिक नुकसान होऊ शकते. जर अगदीच आवश्यक असेल तर धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी किंवा एक दिवसानंतर खरेदी करा. बरेच जण या दिवशी गाडीची खरेदी करतात. या दिवशी गाड्यांवर बऱ्याच ऑफरही असतात, पण जर तुम्ही गाडी घेणार असाल तर ती अवश्य घ्या, पण त्याचं पेमेंट एक दिवस आधी करून धनत्रयोदशीच्या दिवशी गाडीची डिलिव्हरी घ्या. त्याचप्रमाणे या दिवशी ॲल्युमिनियमसुद्धा खरेदी करू नका. ॲल्युमिनियमची खरेदी केली तर मोठी समस्या निर्माण होऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार ॲल्युमिनियमला अशुभाचे प्रतीक मानले जाते. असं म्हणतात की ॲल्युमिनियम धातूवर राहूचा प्रभाव जास्त असतो, त्यामुळे इतरही शुभग्रह प्रभावित होतात. तसेच ॲल्युमिनियमचा वापर वास्तुशास्त्र, आरोग्य आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने वाईट मानला जातो, कारण या धातूपासून बनवलेली एकही वस्तू पूजेमध्ये वर्ज्य मानली जाते. त्यामुळे या दिवशी कोणतीही ॲल्युमिनियमची वस्तू, लोखंडाची भांडी तसेच ॲल्युमिनियमची भांडी, स्टीलची भांडी, प्लास्टिकच्या वस्तू खरेदी करू नका. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी तीक्ष्ण किंवा धारदार वस्तूसुद्धा खरेदी करू नयेत. या दिवशी सुया देखील खरेदी करू नयेत. तर अशा वस्तू घरात अशांतता आणि कलह निर्माण करतात. या दिवशी कोणतीही धारदार वस्तू खरेदी करू नका, जसे की कात्री असेल, चाकू, विळी किंवा एखादं हत्यार असेल तर त्यामुळे तुमचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. सहसा वारंवार अशा गोष्टी आपण खरेदी करत नाही, पण एकदा का आपण खरेदीसाठी बाहेर पडलो तर आपल्याला ती वस्तू नेमकी लागणार असते आणि आपण ती अचानक घेऊन टाकतो. पण कळत न कळत अशा शुभ दिवशी तरी तुम्ही चांगल्या वस्तू घेण्याचा प्रयत्न करा, त्याचं तुम्हाला जास्त शुभ फळ मिळेल. काही लोक धनत्रयोदशीला काचेची भांडी किंवा इतर वस्तू खरेदी करतात, काच राहूशी संबंधित मानला जातो. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी काच खरेदी करणं सुद्धा किंवा काचेच्या वस्तू खरेदी करणं सुद्धा टाळावं. त्याचबरोबर काळा रंग हा कोणत्याही पूजेसाठी अशुभ मानला जातो. त्यामुळे धनत्रयोदशीच्या या पवित्र दिवशी घरात कोणतीही काळी वस्तू आणू नका. हे देखील अत्यंत अशुभ आहे असं मानलं जातं. काळा रंग हा नकारात्मकतेचा स्तोत्र आहे. हिंदू धर्मामध्ये कोणत्याही सणाला काळा रंग घालणं अशुभ मानलं जातं. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाची कोणतीही वस्तू तुम्ही खरेदी करू नका, कारण माता लक्ष्मीला काळा रंग अजिबात आवडत नाही. दिवाळीला आपण कपड्यांची खरेदी तर करतच असतो, पण शक्यतो आपण काळ्या रंगाचे कपडे या दिवशी चुकूनही खरेदी करू नका. आणि जरी तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे घ्यायचेच झाले तर ते तुम्ही धनतेरसच्या आधी पण घेऊ शकता किंवा मग नंतर घेऊ शकता. मात्र या दिवशी कोणतीही काळी वस्तू किंवा काळ्या रंगाचे कपडे चुकूनही खरेदी करू नका. तसेच धनतेरसच्या मुहूर्तावर तेलसुद्धा खरेदी करू नये. दिवाळीनिमित्त तुम्ही जे तेल दिव्यासाठी तळण्यासाठी वापरतात किंवा घरामध्ये जरी वापरत असाल तर ते तेल धनतेरसच्या दिवशी खरेदी करू नये. त्याचबरोबर या दिवशी लाकडी वस्तू, चिनी मातीची भांडी अशा वस्तूसुद्धा खरेदी करू नये. उलट या दिवशी तुम्ही पूजेसंबंधी वस्तू खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी सोने, चांदी, पितळ, तांबे वगळता इतर कोणताही धातू खरेदी केला जाऊ नये याची दक्षता घ्यावी. त्यामुळे या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त चांगल्या वस्तू घेण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्या धनामध्ये वृद्धी होईल, धनामध्ये वाढ होईल, त्याचे तुम्हाला शुभफळ मिळेल. जरी या दिवशी तुम्हाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य झालं नाही तरी तुम्ही छोट्यातील छोटी वस्तू पूजेसंबंधी किंवा या दिवशी प्रत्येकाने नवीन झाडू तरी खरेदी केलाच पाहिजे. तर अशी कोणतीही छोटी वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनतेरसच्या दिवशी कोणत्या वस्तूंची खरेदी करावी, कोणत्या वस्तूंची खरेदी करू नये अशी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.